आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींना आज काय माझा व्हिडिओ आलेच नाही बरं का, कारण की भाऊ बहिणी आपले चालले बघा पळापळी माझी. कारण की भाऊ बहिणींना आज काय मी शॉर्ट व्हिडिओ टाकला बघा मागाशी भाऊ बहिणींनो, ते बघा नक्की तुम्हाला समजेल काय त्या भाऊ बहिणींनो. भाऊ म्हणजे मागापासून पळापळी चालली माझी एकट्याची. आता कोणता आपल्याला कोण आहे होय पळापळी करायला भावांनो, कोण नाही बरं का. आता बसलो होतो गाडी आपली गाडी. आता पोर खेळतात ते भाऊ बहिणी बॅट बॉल. बसलो आता इथं मी. संध्याकाळी आपल्याला जायचं बघा नाही अजून म्हणजे तोड साबण आणा बघा आणायचं आपल्याला. आणि तुम्हाला काय व्हिडिओ नक्की बरं का. आयुष्य कसा भाऊ भाऊ बहिणीनो तुम्हाला काय येईल बघा व्हिडिओ माझा संध्याकाळी 6 वाजता भाऊ बहिणीनो. आज काय ते स्पेशल तर भाऊ बहिणीनो बघा, म्हणजे मी काय व्हिडिओ टाकला ते नक्कीच तुम्हाला समजेल बरं का. बाबून आपल्या जीवनातला एक दिवस असा चांगला येतो बघा आपल्याला, म्हणजे लय खुशीला असते ना भाऊ बहिणीनो. भाऊ बहिणी आज मी इतका आनंद आहे का नाही, म्हणजे लय बघा मला आज आनंद आहे, कारण की माझं आयुष्य आज वाढतं भाऊ बहिणीनं. तर अशीच मला शुभेच्छा द्या भाऊ बहिणी, तुम्ही बी मस्त मस्त द्या शुभेच्छा मला, चांगलं चांगलं त्या भाऊ बहिणीनं. आमचे लय बाबा म्हणजे असं आमचे लयच काय ते बरं का भाऊ बहीण, त्यांना काय काय आवडत नाही, त्यांना काय काय आवडतं असं विषय असतो भाऊ बहिणींनो. तर आपलं आता थोडा इतका ना मोठा बरं का व्हिडिओ मी काढत भाऊ बहिणींनो, कारण की आपल्याला तो लय काम बाकी करायचं या. आता मग बसलो होतो भाऊ बहिणींनो, काय आपले आले मग कामाला गेलती, आपले आले घरी. तर मग भाऊ बहिणींनो कसं होतंय नियोजन ती आता आपल्याला नियोजन करावं बघा लागेल भाऊ बहिणींनो. काय म्हणजे घरी पण काय एवढं करमत नाही बरं का आपलं, बस तिकडे तिकडं तिकडं भाऊ बहिणींनो. आता आपल्याला काम असं नसतं भाऊ बहिणींनो, असा विषय असतो. काम आहे आता उद्यापासून काम चालू होणार आहे, त्याच्या म्हणलं भाऊ बहीण आता आपलं अख्खं उरकून टाकावं आज काय समजच भाऊ बहिणींनो. काय करायचं आपलं घर बसल्या बसल्या म्हणलं तेवढंच आपलं टाइमपास काय तर मन करावं भाऊ बहिणींनो. आता बाबा बहीण आता पालखी जवळ आली या, पालखी बी आली, मग त्याला काय मग करायचं, पालखी आली म्हणजे भाऊ बहीण जायचं आपलं भाऊ बहीण आपल्या इथे पालखी येते आपल्या चोकोबाच्या आपल्या इथं भाऊ बहिणींनो. आता चोकोबाच्या आपल्या इकडं पालखी येणार आहे 11 तारखेला भाऊ बहिणींनो. 11 तारखेला आपल्याकडे पालखी येणार आहे तुकोबारायांची.
बाबून आमच्या इकडं पालखीला म्हणजे मोठा मोठ्या येत नाही ते बरं का असं. ज्ञानेश्वर महाराज यांचं तसलं का आमच्या इकडे एक मोठं पालखी येत नाही त्या. कारण की जागाच नाही. नाही तर बाबा शाळा आहे महात्मा फुले म्हणून. ते ते म्हणजे ते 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 इकडे येतं बघा, पालखी असते ती दिंडी. तुकोबारायांची दिंडी असते भाऊ बहिणींनो. ते आपल्या इकडे येते बघा. ते मोठा मोठा ट्रक असतो भाऊ, ट्रक ट्रॅक्टर असतो मोठा, तसला आयसर असतो आयसर. त्यात लोक म्हणजे मावले लोक त्यात येतात ते बसून, वारकरी मंडळ भाऊ बहिणींनो. बाबा तुमची अशीच कृपा माझ्यावर राहू द्या. माझं मोठं मला म्हणजे मला आयुष्य माझं वाढू द्या. देवाकडे अशी प्रार्थना करा भाऊ बहिणींनो. भाऊन आपले व्हिडिओ येत नाही तर म्हणल्यावर काय मग आता विषय कसा असतो ते म्हणजे आता आपलं कसं आहे. वेळ असते नसते भाऊन आपले व्हिडिओ बनवायला, असा विषय असतो. त्यामुळे भाऊ बहिणींनो, शॉर्ट व्हिडिओ टाकला मी, बघा तुम्ही. तुम्हाला आवडला असं नक्की सांगा, कमेंट करा भाऊ बहिणींनो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त आपले व्हिडिओ लांब पाठवा भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहिणींनो, मला नक्कीच व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला टाकेन बघा. शॉर्ट व्हिडिओ टाकेन नाही तर आपला असं टाकेन व्हिडिओ तुम्हाला. चला भाऊ बहिणींनो, कसं वाटलं नक्कीच सांगा आणि शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघा, नक्कीच बघा बरं का. Bye bye.